अलिबाग तालुक्यात प्रेमाच्या नावाखाली फसवणूक आणि अत्याचाराचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. लग्नाचे आमिष दाखवत तरुणीला लॉजवर नेऊन तिच्याशी इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी अठरा वर्ष सात महिन्यांच्या तरुणीने अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपी नितेश पाटील उर्फ पप्या, राहणार खंडाळे, अलिबाग पाणी याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकोणसत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये गोंधळपाडा येथील एका लॉजवर घडली. आरोपीने नंतर लग्नास नकार दिल्याने फसवणूक उघड झाली. प्रकरणाचा पुढील तपास अलिबाग पोलीस करत आहेत. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक सात दोन हजार सव्वीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नाकूब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता सुसळे तपास करत आहेत. दरम्यान आरोपीचा यापूर्वीही गुन्हेगारी इतिहास असल्याची माहिती समोर आली आहे. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, रायगड.